नमस्कार, मी विठ्ठल खटके, धाराशिव टाइम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज कानेगावमध्ये आलेलो आहे. आज अ, एक प्रशांत आडसुळे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण अ, मुलाखत घेणार आहेत. त्यांनी सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबवले जात आहेत, हे कुठल्या कुठल्या संदर्भात, त्यांनी कुठली संस्था आहे हे जाणून घेणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर, जय मल्हार. मी प्रशांत आडसुळे, सामाजिक कार्यकर्ता. सर, आम्ही दोन हजार चौदापासून राजमाता अहिल्यादेवी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवतो. यामध्ये असतील विद्यार्थ्यांसाठी असतील, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, औद्योगिक विषय असेल, कायदेविषयक असतील किंवा जयंती पुण्यतिथी असेल किंवा विविध आरोग्य क्षेत्रातले असेल. आज आरोग्य क्षेत्रातले आज कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये राबवण्यात आलेला आहे की अहिल्यादेवी त्रिशताब्दी वर्षनिमित्तानं खूप दिवसापासून डोक्यात होतं की आपल्याला पण एक काय चांगला कार्यक्रम गावामध्ये घ्यायचा, तो आज योग आलेला आहे सर. मग आम्ही गावामध्ये पूर्व सर्वांनी आम्ही सर्वांचे जे आमचे सोब कमिटी आहे, विचारविनिमय झाला, सर्वांनी ठरवलं की आपण छानसे कार्यक्रम घेऊ. मग सर्वांच्याच अनुमतीने संमतीने ठरलं की आपण नेत्र चिकित्सालय ठेवण्यात यावे म्हणून सर्वांच्या संमतीला मान देऊन आपण हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे.
जे आता ह्याच्या मोहरी किंवा पाठीमागं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून काय काय उपक्रम राबवले जातात, काय आपले उद्देश काय आहेत?
ओके सर. सर, संस्थेचे उद्देश उद्देश हे अनेक आहेत, पण कसं असते, सर्व गोष्टी एकटा करू शकत नाही. म्हणून प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण काय केलं की एक एक बॉडी तयार करत गेलो आहे. आज संस्थाचं जाळं हे तालुक्यात किंवा जिल्ह्यात मर्यादित न राहता केवळ धाराशिव असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, नांदेड असेल, लातूर असेल, परभणी, हिंगोली, ठाणे इथपर्यंत संस्थेचं आज जाळं पोचलेलं आहे विविध सामाजिक उपक्रमातून. मग त्याच्यामध्ये वधूवरच्या वधूवर परिचय मेळावा असतील किंवा एकमेकाच्या समस्या काय असतील हे जाणून घेण्याचा आम्ही त्यातून प्रयत्न करतो आणि आम्हाला शक्य होईल तेवढा आम्ही ते सोडण्याचा एक शंभर टक्के आम्ही प्रयत्न केलेला आहे सर.
आतापर्यंत वधूवर मेळावा म्हणून आता आपल्या ह्या बहु संस्थेच्या माध्यमातून वधूवराचे किती असे जोडप्यांचे विवाह नोंद गेलेले आहेत?
सर, आम्ही ऑनलाईन ग्रुप चालवतो. या ऑनलाईनच्या ग्रुपच्या माध्यमातून विनाशुल्क, कारण ही आम्ही एक सेवा म्हणून करतो. अहिल्यादेवीच्या विचाराला आणि आचाराला आम्ही एक नतमस्तक होणे नतमस्तक होऊन तो आम्ही एक सेवा म्हणून का कार्य करतो. जवळपास आज पाहिलं तर एक दीडशेपेक्षा जास्त बायोडाटे एकमेकाशी जुळलेले आहेत ऑनलाईनच. त्या पालकांचा आम्हाला फोन येतो, सर आमचा बायोडाटा जुळलेला आहे, अभिनंदन आमचे करतात, आम्हाला कार्यक्रमाला त्या बोलवतात. जिथं जिथं शक्य असेल तिथंसुद्धा मी जाण्याचा प्रयत्न करतो. जिथं शक्य नसेल तर मी तिथूनच शुभेच्छा त्या दोन्ही वधूवरांना देतो.
ह्याच्यानंतर आपण कुठले कार्यक्रम घेतले जातात? आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं अ, नाव दिलेलं आहे आपल्या संस्थेला, त्यांचं कार्य तर खूप अ, अख्ख्या जगामध्ये माहीत आहे की त्यांचं कार्य मोठं होतं. ह्या संदर्भात आपण कुठलं कार्य राबवलं जात आहे?
सर सर जेव्हा मी अहिल्यादेवीचं चरित्र वाचलं, जेव्हा अहिल्यादेवीला समजून घेतलं, मल्हाररावला मी जेव्हा वाचत होतो, जेव्हा त्यांना समजून घेतलं, यशवंतराव यशवंतराव होळकरांचा इतिहास वाचला, तेव्हा मला पण वाटलं की मी पण काहीतरी केलं पाहिजे. मी एक समाजाचा घटक आहे. माझ्यातली जेव्हा जेव्हा माझ्यातली काय म्हणतात ते एखादी जे गोष्टी ऊर्जा ऊर्जा बाहेर जेव्हा निघायची असेल तर कुणाला तर आदर्श डोळ्यापुढे ठेवलं पाहिजे.
ऊर्जा.
तेव्हा मी अहिल्यादेवीच्या आयुष्यातला संघर्ष पाहिला, अहिल्यादेवीचं प्रशासनाचं वचक पाहिली, अहिल्यादेवीची दूरदृष्टी पाहिली. या सर्व गोष्टी मला जाणवल्या की बाबा एक स्त्री त्या काळामध्ये हे सर्व गोष्टी करू शकतात. एकोणतीस वर्ष एक पांढऱ्या घोंगडीत बसून राज्य कसं चालू हे मला खूप भावलं. कारण कसं आहे, आज माझा धनगर समाज राजकारणाचं नाव घेतलं की घाबरतो की राजकारण कसं आहे, बलाढ्याचं आहे, पैशावाल्याचं आहे, गुंडगिरीचं राज्य आहे. पण हे राजकारण हा शब्द वाईट नाही. कारण राजकारण कसं असते, पैसेवाले असतील, गुंडगिरी असेल, पण बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला काय केले, सर्वांना एकच मताचा अधिकार दिलेला आहे. मग त्या एका मताच्या प एका एका मताच्या मताच्याद्वारे तुम्ही पूर्णपणे बदलू शकता. कारण झोपडीतल्या वाल्याला सुद्धा एकच मत आहे, महालातल्या वाल्याला सुद्धा एकच मत आहे. मग आज पूर्वी काय काय होतं की राणीच्या पोटी राजा जन्माला येत होता, पण आता राणीच्या पोटी जन्माला येत नसून लोकशाही म्हणजे मतदानाच्या पेटीतून एक राजा जन्माला येतो. याचा एक आम तेच आपल्याला पुढे सातत्याने चालू ठेवावं लागेल.
जे आता आपल्या राज जे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरने एक स्थान मानलेलं होतं, उपदेश दिलेला होता की बाबा आपण जनतेला पहिला एक कर म्हणून आपण आज भरतो महसूल कर, तसा एक पहिलं कर त्यांनी मांडलेला होता की बाबा आपण एक वृक्ष लागवड करा, अ, चार आंब्याची झाडे लावले किंवा चार कुठले फळाची झाडे लावले तर त्यापैकी दोन झाडाचे अ, सरकारला म्हणा किंवा इतर गरिबांना द्या आणि आपण अ, स्वतःला उपजीविका भागवा.
Yes sir. सर, आता जे सातबाराची एक आपण काढतो, प्रत्येकाला जी गरज आहे सातबारा, ही सातबारा संकल्पना जी आली आहे ती अहिल्यादेवीने सुरुवात केलेली आहे. म्हणजे ते कसं, आता तुम्ही सांगितले सात झाडं, हो, सात झाडं लावायला द्यायचे, सातपैकी पाच झाडं अहिल्या जी साम्राज्यासाठी असायची, दोन जी झाडं आहेत ती त्याच्या उपजीविकेसाठी राहायची. म्हणजे सात बा आजही आमच्या काही लोकांना मान्यवरांना माहिती नाही की सातबारे आपण काढतो, आठ वाजतो, पण ही निर्मिती कोणी केली, तर ह्याचे सर्व उगमस्थान पाहिलं तर अहिल्यादेवी आहे.